सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग Omkar sugar corporation private limited unit क्रमांक 14 या कारखान्याचा 26वा गळीत हंगाम शुभारंभ आज ओंकार शुगरचे सर्वेसर्वा बाबुराव बोत्रे-पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम कारखान्यावरील संस्थापक कैलासवासी वसंतराव काळे यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. ओंकार शुगरचे चेअरमॅन बाबुराव बोत्रे-पाटील यांनी संपत्ती काटा पूजन केले. तसेच मोळी पूजन करून गव्हाणीमध्ये पहिली मोळी टाकण्यात आली. बॉयलर प्रदीपन देखील करण्यात आले. यावेळी सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे chairman Kalyan Kale, vice chairman Bharat Kolekar यांचे सर्व संचालक उपस्थित होते. स्वर्गीय वसंतराव काळे यांनी शेतकऱ्यांना भरभराट यावी यासाठी कारखान्याची स्थापना केली होती. शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला भाव मिळावा आणि खूप वेळेवर त्यांचा ऊस जावा हे त्यांचे स्वप्न होते. प्रसंगी माझ्यावर झालेली टीका मी सहन करतो, पण सभासदांना त्रास होऊ देणार नाही, यासाठीच कारखाना सहयोगी तत्वावर देण्याचा निर्णय घेतला, असे प्रतिपादन चेअरमॅन कल्याण काळे यांनी केले. ओंकार शुगरचे चेअरमॅन बोत्रे-पाटील यांनी म्हटले की तुमच्याकडे एवढे पैसे आले कुठून असे प्रश्न आम्हाला विचारले जातात, पण अदानी अंबानी यांना असे प्रश्न विचारले जात नाहीत. मराठी माणसाकडे पैसा आला की काही लोकांना त्रास होतो. ओंकार शुगरच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात उच्चांकी दर दिला जाईल. मागील वर्षी FRPपेक्षा 300 रुपये जास्त दिले आहेत. या हंगामात FRPपेक्षा जास्त दर दिला जाईल, असे बोत्रे-पाटील यांनी मोळीपूजन प्रसंगी सांगितले आहे.
ओंकार शुगरच्या 14व्या युनिट म्हणजेच सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं बॉयलर आणि मुळीपूजन झालेलं आहे. काय सांगाल, कशी पद्धतीने हा कारखाना पुढे मार्गक्रमण करणार आहे?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग Omkar corporation limited unit number 14 ह्याचा गणित हंगाम शुभारंभ आज रोजी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि हा कारखाना 5 लाखाचं गाळप होणार आहे आणि जिल्ह्यात उच्चांकी बाजार ही परंपरा ओंकारची 100% राहणार आहे.
ऊस दराच्या बाबतीत आपण असं आता भाषणामध्ये सांगितलं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर आपला असणार आहे. कसा असणार आहे? FRPच्या पेक्षाही जास्त असणार आहे का?
FRPपेक्षा गेल्या वर्षी आपण 300 रुपये जास्त दिले, ह्या वर्षी 100% FRPपेक्षा जास्तच असणार आहे तो.
सोलापूर जिल्ह्यातले अनेक कारखाने आज ओंकार शुगरच्या माध्यमातून सहयोगी तत्वावर चालवले जात आहेत. आणखी काही पुढे भविष्यात कारखान्याचं नियोजन आहे का? म्हणजे आणखी काही कारखाने आहेत का?
सोलापूर जिल्ह्यात फक्त हाच सहयोगी तत्व आहे. आमचे चारही जे 5 कारखाने ते स्वतःचे आहेत आमचे. हा फक्त एकच कारखाना सहयोगी तत्व आहे.
असा आरोप केला जातो की बोत्रे-पाटील कारखाने घेत सुटलेले आहेत आणि सहकार मोडीत काढण्याचा हा एक प्रकार आहे, असं आरोप केला जातो तुमच्यावर.
सहकार जागेवर ठेवूनच कारखाने ते, <laughs> सहकाराला कुठे हात नाही लावलेला.
सहकार शिरोमणीच्या बाबतीत पण बरेच आरोप झाले, बरेच चर्चा झाली की सभासदांच्या म्हणजे नाखुश आहेत सभासद, विरोध करतायत असं चर्चा झाली होती.
त्या राजकीय काही बोलणार नाही मी, पण 100% सहकार जागेवर राहून, हा कारखाना जागेवर राहून 100% आम्ही फक्त चालवण्याचं काम करणार आहे.
तर हा आपण कोलॅबरेशनमध्ये हा कारखाना घेतलेला आहे. तर आमचं काम एवढंच आहे की तुमचा ऊस आणणे, तो ऊस गाळणे, त्याची साखर काढणे, त्या साखर काढल्यानंतर डिस्लरीतून उत्पादन काढणे, त्याचं शेतकऱ्यांचे पैसे देणे, कामगारांचे पैसे देणे आणि तुमचा कारखाना लवकरात लवकर कर्जमुक्त करणे, एवढंच आमचं काम आहे. रोज कुणी काही बातम्या देऊ त्याकडे कुणी लक्ष न घालता आपल्या कारखान्याचं 5 लाख ते 5.5 लाख कसं क्रशिंग होईल ह्याच्याकडे सभासदांनी लक्ष द्यावं अशी माहिती सर्व सभासदांना ओंकारतर्फे आणि सहकार शिरोमणी शंकरराव काळे कारखान्यातर्फे, वसंतराव काळे कारखान्यातर्फे विनंती करतो. आपला उद्देश काय आहे की 5 लाख क्रशिंग करणे. जिल्ह्यात आपण ठरलेलंच आहे की जिल्ह्यात कुणीही किती बाजार दिला तरी उच्चांकी बाजार हा ओंकार ग्रुप देणार, हे आपण पहिल्यांदा जाहीर केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना किती बाजार द्यायचा तेवढा देऊन द्या, आपण उच्चांकी देणं म्हणजे देणार. 15 दिवशी पेमेंट, HNT वाहतूकदारांचे पेमेंट, कामगारांचे पगार, ह्यात कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही साहेब. पैसे कुठून आले, काय आले, बऱ्याच लोकांना शंका आहेत, म्हणजे आमच्याकडे पैसे कुठून आले, काय झाले. एखाद्या मराठी माणसाकडे पैसे आले एवढं अडचण व्हायची काय कारण आहे तुम्हाला? रिलायन्सकडे लाखो कोटी, ते कोणी विचारलं नाही कसे आले ते. बोत्रे पाटलाकडे पैसे आले म्हणजे एवढं काय अडचण कोणाला, म्हणजे इतकी अडचण. आणि जास्त कल्याणरावचा कारखाना घेतल्यानंतर एवढी लोकांना अडचण आली, ही म्हणजे मला विशेष वाटते. एवढंच मला सांगायचं की चांगली लोक आहेत, हे जर चांगली नसते त्यांनी पण कारखाना चालवला असता, पण कारखानदारीत प्रामाणिक राहून किंवा सरळ चालवून हा कारखाना चालत नाही, त्याला थोडं स्ट्रीट राहावं लागतं. यांचा स्वभाव वेगळा आहे, ते सगळ्यांना खरं सांगतात, सगळ्यांना बरोबर घेऊन चालतात. तर कारखानदारीत थोडंसं व्यावसायिक पद्धत आणावं लागेल आपल्याला. तर ऊस सगळ्यांनी रिकव्हरीचा आपल्या कारखान्याला घातला पाहिजे, थोडं थांबलं पाहिजे आणि 5 लाख गायब करणे ह्या सभासदांचं, संचालक मंडळांचं नियोजन पाहिजे साहेब. आम्ही 100% तुम्हाला बाजार द्यायला कमी पडणार नाही, तुमचं ऊसाचं पेमेंट द्यायला कमी पडणार नाही, नियोजनाप्रमाणे तोडणी वाहतूक आमची चांगली आहे, हे सर्व गोष्टी आम्ही करणार आहे. आणि लोक म्हणतात तुम्ही कारखाने घेत चाललात, कारखाने घेत चाललात. आम्ही कोणताही नवीन कारखाना उभा केला नाही साहेब महाराष्ट्रामध्ये. मी कोणताही नवीन कारखाना कधीही उभा केलेला नाही. पण जसे संत सहकार महर्षी वसंतराव काळे यांनी स्वप्न होतं हा कारखाना उभा केला, ते वैद्यनाथ सहकारी कारखाना गोपीनाथ मुंडेचं स्वप्न होतं, कर्मजी बाजीराव पाटील यांचं स्वप्न होतं, प्लस आमचे जे शिवाजीराव निलंगेकर पाटील ते मुख्यमंत्री त्यांचं स्वप्न होतं, परत सातपुड्याचे पी के अण्णा पाटील, असे जुने कारखाने त्यांनी मेहनतीने सायकलीवर जाऊन गाड्यावर जाऊन हे कारखाने उभे केले साहेब. ते कुणीतरी चालवले पाहिजेत ना, ते चालवण्यासाठी आपण हे कारखाने चालवते, त्यातून पैसे भेटावेत, आम्ही लई मोठे व्हावे असा काही उद्देश नाही. त्यामुळे हा कारखाना सभासदांचा आहे, सभासदांचा राहणार आहे आणि सभासदांचा राहील. त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना, सभासदांना, या भागातील सर्व लोकांना विनंती करतो की जास्तीत जास्त ऊस गाळपासाठी सहकारी शिरोमणी आपला वसंतराव काळे कारखान्याला दिला पाहिजे. आणि तुमच्या वजनातच आम्ही सगळ्या जग जाहीर किंवा पेपर आउट केलेले आहे, तुम्ही कुठूनही वजन काटा करून आणा आणि आमच्या कारखान्यावर घाला.
कोणत्याही शेतकऱ्याचं वजन मारले जाणार नाही, पेमेंट ठेवलं जाणार नाही. फक्त विश्वास ठेवणे आणि आम्हाला ऊस जास्तीत जास्त घालणे हे आम्हाला तुम्ही सहकार्य करावं. पैशाच्या बाबतीत आमच्याकडे आता अडचण काहीच नाही सर. आम्ही आता कल्याणरावांना सांगितलं किंवा अजितदादांनी पण तो उल्लेख केलेला आहे, देवेंद्रजींना पण ते सर्व माहिती आहे की आपण कोऑपरेटिव्हला तुम्हाला मार्केटमधून पैसे आणणं शक्य नाही, पण आम्ही प्रायव्हेट असल्यामुळे आम्हाला IPOच्या माध्यमातून 0% म्हणजे 0%ने हजारो कोटी आम्हाला उपलब्ध होऊ शकतात. ते हजारो कोटी घेऊन आम्ही तुमचा कारखाना शंकररावजी काळे, आपला वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना नील करण्याचा किंवा कर्जमुक्त करण्याचा 100% प्रयत्न करू. पण ते करत असताना सभासदांची काळेसाहेब जबाबदारी की त्यांचा ऊस तुम्ही आपल्या कारखान्याला घातला पाहिजे, नाहीतर टोळी नाही आली 2 दिवस राग येतो लोकांना, लगेच दुसऱ्या कारखान्यात टोळी बसवतात. तर असा राग न म्हणत 2-3 वर्ष तरी राग थोडासा बाजूला ठेवून शेजाराचा गेला तर तुमचा पण ऊस जाणार आहे. तरी थोडंसं नियोजन थोडं थांबलं पाहिजे आपल्या कारखान्यासाठी. आणि आपल्या कारखान्यासाठी जर तुम्ही थांबलात, 5-5.5 लाख गाळप केलं तर 100% जे वसंतराव काळेंचं, कल्याणराव काळेंचं जे स्वप्न आहे की हा जिल्ह्यातील चांगला कारखाना, कारण की इथं डिस्टलरी आहे, कोजन आहे, प्लॅन्ट पण चांगलेच आहे आणि कर्मचारी सगळं 100% चांगले आहेत सगळे. तर सगळ्यांनी जर असं कर्मचारी, आमचा ग्रुप, सभासद, कल्याणराव काळेंचे सर्व संचालक जर एकत्र आलो तर 100% कारखाना चालायला काय लागत नाही. त्यामुळं मी सर्वांना परत एकदा जास्त न बोलता विनंती करतो की सर्वांनी ह्या कारखान्याला ऊस घालावा. बाजारभावाविषयी कुणी चिंता न करता जिल्ह्यात उच्चांकी बाजार हा आपली परंपरा आपण 100% ठेवू. 15व्या दिवशी पेमेंट आणि कोणत्याही लोकांचं पेमेंट राहणार नाही त्याची ग्वाही मी आमच्या ग्रुपतर्फे देतो.